तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेली आठवण. फुलला गुरुस्मृतीचा हा रम्य सोनचाफा या शीर्षकांतर्गत या आठवणीचा आज भाग 5वा. स्वामींना सर्वजण अप्पाच म्हणत असत. त्यांचं ऐकून मीही त्यांना अप्पा म्हणे. अप्पांचं जेवण खाण ताई म्हणजे आत्याबाई करीत. अगदी बारीक शुभ्र तांदळाचा भात, पडवळाच्या नुसत्या उकडलेल्या 2-3 फोडी, आमसुलाचं सार आणि थोडासा ओवा असा सात्विक आहार त्यांचा असायचा. जेवणाचं ताट देसायांची सून सौ शुभांगी किंवा माधुरी वहिनी खोलीत नेत असत. जेवणाची वेळ झाल्यावर बेल वाजत असे. ताट खोलीत येण्यापूर्वी काही क्षण अप्पा अगोदरच हातात खडीसाखरेचा प्रसाद घेऊन ठेवीत. ताट आणणाऱ्यांना अशी सूचना असे की ताट टेबलावर ठेवल्यावर आधी प्रसाद घेऊन मगच त्यांना नमस्कार करावा. ताटात वाढलेल्या अन्नापैकी अर्ध जेवणच अप्पा ग्रहण करीत. अगदी अल्प आहार ग्रहण करण्यास त्यांना जवळजवळ अर्धा तास तरी लागे, कारण प्रत्येक घास घेताना ते ओम ओम असा उच्चार करीत. सर्वसामान्य लोक ते जेवण एका घासातच फस्त करतील, परंतु अप्पांचे सर्व व्यवहार अलौकिक. रात्री एखाद्या वेळी पोटात त्रास होत असल्यास कधी 12 वाजता तर कधी 2 वाजता ताईंना आतून मात्रा उगाळण्याबद्दल निरोप येई. ताई तितक्याच तत्परतेनं आपल्या प्रकृतीमानाचा विचार न करता भरभर मात्रा उगाळून देत. मीही ताईंजवळच झोपत असे. मलाही त्यावेळी जाग येई. अप्पांच्या क्षीण प्रकृतीविषयी काळजी वाटे. एकेकदा अप्पांच्या प्रकृतीमानाकडे पाहून ताई गहिवरून म्हणत असत की अप्पांना ह्या देहाच्या खूप यातना होतात, केवळ भक्तांसाठीच ते देहात वावरत आहेत. एखाद्या वेळी अप्पांची प्रकृती ढासळली म्हणजे देसायांच्या घरात दळण कांडण वगैरे घरगुती व्यवहार बंद ठेवण्यात येत असत.
आम्ही पारायणाला बसताना सकाळी 8 वाजता सद्गुरूंचं दर्शन घेऊन जात असू. भक्तांची खूप गर्दी असल्यास क्वचित आम्हाला बाहेरून दर्शन होई. पारायणाला मोजकेच साधक असल्यास सबंध आठवडाभर आम्हाला आतूनच दर्शन मिळे. आतून दर्शन होताना क्वचित प्रसंगी ते पारायणाबद्दल चौकशी करीत. तुझी किती पारायणं झाली? आसनावर कोण बसला आहे? तुला कंटाळा आल्यास घरी जाऊन परत थोड्या दिवसांनी आलीस तरी चालेल, असं मोजक्या शब्दात ते विचारपूस करीत. प्रत्येकाला दिवसातून एकच वेळ दर्शन मिळे. सकाळी दर्शन घेऊन समाधान न झाल्यानं एके दिवशी संध्याकाळी वाचन संपल्यावर मी खोलीत येऊ शकते का म्हणून शरद पंडितला अप्पांना विचारण्यास पाठवलं. त्यांच्या संमतीनं आत गेल्यावर एकदम 4-5 वाक्य त्यांच्याशी बोलण्याचा मी प्रयत्न केला, पण त्याला उत्तर देताना आणि माझं बोलणं ऐकून त्यांना लगेच शीण आला असावा, कारण शरदकडं हातानं प्रसाद मागून त्यांनी हस्तस्पर्श करून मला दिला. मी मुकाट्यानं खोलीबाहेर गेले. दिवसातून एकदा दर्शन घेतल्यावर पुन्हा दर्शन घेऊन त्यांना त्रास न देण्याचं मी ठरवलं. ज्यावेळी मी खोलीबाहेर दर्शन घेई त्यावेळी अप्पा झोपल्या ठिकाणाहून मान वर उंचावून माझ्यावर दृष्टिक्षेप टाकीत. असं कैक वेळा मी अनुभवलं किंवा माझा नंबर येताच ते आपल्या देहाची हळुवारपणे हालचाल करीत. त्या हालचालीतून त्यांचं माझ्यावर पूर्ण लक्ष आणि कृपा आहे याची पुरेपूर जाणीव मला होई. त्यांच्या ह्या विशिष्ट दर्शनातून माझ्या अंगात फार शक्ती आल्यासारखं वाटे. सुरुवातीला अप्पा हे देसायांच्या घरातील मंडळींकडून एखादा अभंग म्हणवून घेत. एकदा सौ माधुरी वहिनींनी स्वामींना संजीवनी गाथेतील एखादा अभंग ऐकवण्याची आपली इच्छा प्रदर्शित केली. त्यावर ते म्हणाले, आता मला श्रवण करण्याची सहनशक्ती राहिली नाही. तसंच रात्री बराच वेळ व्यावहारिक गोष्टींसंबंधी साधकानं चर्चा केल्यास त्यांना लवकर झोपण्याविषयी खोलीतून सूचना मिळे. अतिबडबड करणाऱ्यास ते मौनही पाळण्यास सांगत.
वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेल्या फुलला गुरुस्मृतीचा हा रम्य सोनचाफा या आठवणीचा हा होता भाग 5वा. उद्याच्या भागात आपण याचा भाग 6वा ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.